आपलं Karjat news, बेधडक, निर्भीड आणि परखड.
नमस्कार, आपलं Karjat news या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आपल्या सर्वांना माहिती आहे की कर्जत नगर परिषदेची निवडणुकीची रणधुमाळी अगदी आता वेगात सुरू झालेली आहे आणि आता काही दिवसच या निवडणुकीला शिल्लक राहिलेले आहेत. आणि अशा दरम्यान आपण या धामधुमीच्या वेळेमध्येच आज आपल्या स्टुडिओमध्ये खास एका नगरसेविकेचे आपण या ठिकाणी उमेदवार जे आहेत नगरसेविका पदासाठी, तर गुंडगे प्रभाग दहा मधल्या आपल्या सोबत आजच्या या उमेदवार उपस्थित झालेले आहेत आणि त्यांच्याशी आज आपण थेट संवाद साधणार आहोत. एकंदरीत त्यांच्या उमेदवारी दिल्यापासून ते आत्तापर्यंत कशा पद्धतीचा प्रवास हा सुरू आहे आणि नेमकं कशा पद्धतीने त्यांनी ही उमेदवारी घेतलेली आहे, या सर्व प्रश्नांची आपण आजच्या या मुलाखतीमध्ये उत्तरं घेणार आहोत. तर मी सुरुवात करतो आजच्या या मुलाखतीला ताबडतोब. आणि आज आपल्या या स्टुडिओमध्ये कर्जत गुंडगे प्रभाग दहा मधल्या उमेदवार, ज्या महायुतीच्या उमेदवार आहेत, राॅली विजय पाल यांचं आपल्या आजच्या या स्टुडिओमध्ये मी हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार, मैं राॅली विजयकुमार पाल, Karjat Nagar Parishad महायुती की प्रभाग क्रमांक दहा क की अधिकृत उम्मीदवार हूँ.
परिचय आपला झालेला आहे, पण त्याच्यामध्ये थोडंसं आपल्या प्रेक्षकांना सांगा की तुमचं नाव तर तुम्ही सांगितलेलं आहे, पण एकंदरीत तुम्ही एक सुशिक्षित उमेदवार म्हणून तुमच्याकडे पाहिलं जात आहे, तर शिक्षण नेमकं तुमचं कि-, किती झालेलं आहे ते जरा प्रेक्षकांना सांगा.
अ, मेरा एजुकेशन जो है वो बीएससी जूलॉजी ऑनर्स से मैंने किया है और अ, मैंने फार्मेसी भी किया है और फार्मा अभी मेरा कंप्लीट हो चुका है और अ, उसमें मैंने थोड़े टाइम जॉब भी किया है और अभी मैं इसमें अ, महायुती की अधिकृत उम्मीदवार हूँ, राजकारण में अभी कर रही हूँ.
आपण पाहिलं असेल की उच्च शिक्षित आपल्याला या उमेदवार लागले लाभलेले आहेत गुंडगे प्रभाग दहा मधून. तर असे उच्च शिक्षित उमेदवारांची खरं तर सगळ्याच प्रभागामध्ये गरज आहे. तर हा शिक्षणाच्या संदर्भातला आपण जाणून घेतलं, पण मला आणखीन थोडंसं पुढे जायचं आहे की तुम्ही उच्च शिक्षित आहात, चांगली नोकरी करू शकला असता, परंतु आता नेमकं तुम्ही ह्या राजकारणामध्ये अ, कशा आलात, का आलात?
मेरे अ, घर में सभी भी अ, जो भी है सारे सदस्य पाल, जितने भी पाल फैमिली के हैं, वो सभी अ, जनते के सेवा में ही रहे हैं। और अ, मैंने देखा है कि मेरे ससुर जो कि कर्जत नगर परिषद के उप नगर अध्यक्ष रह चुके हैं, दो बार नगर सेवक भी रह चुके हैं। और अ, मेरे जो हस्बैंड है विजय कुमार पाल, वो भी अ, लोगों के लिए वो उनका रोज का ही करते रहते हैं, हमेशा ही लोगों के लिए जो भी हो सकता है हमसे। और अ, मेरा जो मायका है वहाँ पे भी अ, मेरी जो खुद की नानी है वो भी एम एल सी रह चुकी हैं। तो मेरा नाता राजकारण से बहुत पुराना है और अ, लोगों का सेवा और लोगों के लिए हमेशा तत्पर रहना, इसके लिए मुझे बहुत प्रेरणादायक है लोग खुद। और अ, और मुझे अभी अ, संधि मिली है ओपन सीट के लिए कर्जत नगर परिषद से, प्रभाग क्रमांक दहा से, तो इसके लिए ये संधि मैं छोड़ना नहीं चाहती और बहुत खुशी है कि मुझे ये लेडीज़ वार्ड पड़ा है तो मुझे ये संधि मिली है।
नक्कीच अ, त्यांनी जसं ओळख करून दिली, त्यांना प्रेरणा खरी तर मला वाटतं त्यांच्या अ, माहेरच्याकडून मिळालेली आहे, राजकारणात त्या असल्यामुळे त्यांच्या घरातले. आणि आणखीन त्यांना लग्न झाल्यानंतर मला वाटतं प्रेरणा त्यांनी सांगितली की त्यांचे सासरे त्यांनी अ, आपल्या सर्वांना माहिती असेल की लालधरी पाल हे गुंडगे प्रभागामधून दोन वेळा नगरसेवक निवडून आले होते आणि एकदा ते उपनगराध्यक्ष अ, सुद्धा राहिलेले आहेत. पाणी पुरवठा त्यांनी चांगल्या पद्धतीनं हे पद सांभाळलेलं होतं आणि त्यांच्याच घरातल्या आता सूनबाई त्या त्यांना त्यांनी सांगितलं की आरक्षण मिळाल्यानंतर खरं तर त्यांना ही संधी मिळाली आणि आता ती संधी मिळाली तर ते त्या संधीचं सोनं करणार आहे. तर मला आणखीन पुढे जाऊन विचारायचं, प्रेरणा तुमच्या घरामध्ये सगळं राजकीय वातावरण होतं, तुमचे पती देखील खूप सामाजिक कामामध्ये, राजकीय कामामध्ये सक्रिय असतात. तर मला आता विचारायचं आहे की आता हे राजकीय सगळं वातावरण चाललेलं आहे, परंतु सामाजिक कामामध्ये खूप आपल्याला काम करणं पु- पुढे असं वाटतं की खूप पुढे काम केलं पाहिजे. तर एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, प्रभागामध्ये प्रचारासाठी फिरत असताना कोणत्या कोणत्या समस्या तुम्हाला जाणवतात की त्या समस्या अजूनही आपल्या सुटलेल्या नाहीत किंवा त्या थोड्याफार सुटलेल्या आहेत, आणखीन त्या सुटल्या पाहिजेत?
मेरे प्रभाग में जैसे मैंने लोगों के अ, जनसंपर्क में मैं जब से आई हूँ तब से मुझे लग रहा है कि अ, सबसे पहला जो है वो पानी का समस्या है। हमारे प्रभाग में सबसे बड़ा ये जो मुद्दा है पानी का, वो प्रॉब्लम है। और वो मु- अ, माननीय आमदार महेंद्र थोरवे जी, उनके अ, इधर से निधि पास हुआ है अट्ठावन कोटी का, और उस निधि के तरफ से हमारे इधर अ, पानी की टाकी भी बन रही है, फिफ्टी परसेंट वो हो चुका है और मुझे लगता है आने वाले पाँच छः महीने में वो पूरा हो चु हो जाएगा और डोर टू डोर, मतलब घर से हर घर में पानी की प्रॉब्लम ये ख़त्म हो जाएगी। और दूसरा है डंपिंग ग्राउंड का। वो जो डंपिंग ग्राउंड का एरिया है हमारे, मैं जहाँ खुद रहती हूँ मेरे पास ही है, और वो स्लो पॉइजन के जैसा काम कर रहा है हमारे एरिया में। लोगों को अस्थमैटिक आने वाले कुछ सालों में मुझे लगता है कि लोगों को स्किन डिजीज़ जो है, मतलब चमड़ी के जो रोग हैं और अस्थमैटिक जो प्रॉब्लम है, अस्थमा का, जो भी लोग टॉक्सिक चीज़ें ब्रीथ करेंगे तो वो तो श्वास लेंगे, उनको प्रॉब्लम होने वाली है। मच्छर जो है उसका एस टी पी प्लांट लगा के भी कुछ प्रॉब्लम सॉल्व नहीं होने वाला है। वो मुझे लगता है कि उसको हटाना ही, और लोगों का जो मोर्चा रहा है उसमें भी मैंने, मेरे पूरे परिवार ने सहभाग किया है कि वो डंपिंग ग्राउंड हटना चाहिए और इसके लिए मैं हमेशा प्रयत्न करूंगी कि वो हटे। तीसरा है जो रास्ते का प्रॉब्लम है, बहुत छोटे जैसे अ, अ, फातिमा नगर है, वहाँ पे रास्ते का बहुत बड़ा प्रॉब्लम है, लोगों को जाने आने के लिए सुविधा नहीं है, रास्ता नहीं है। दूसरा गटर का प्रॉब्लम है, उधर लोगों के लिए सीवेज के लिए गटर नहीं है, कोई फैसिलिटीज़ नहीं है। वो अगर मैं आ रही हूँ निवडणूक में जीत के, तो मुझे मेरा बहुत मुझे ज़्यादा से ज़्यादा मेरा प्रयत्न रहेगा कि वहाँ पे मैं गटर और रास्ते का प्रॉब्लम अपने प्रभाग में ये सही करूँ।
नक्कीच तुम्ही ज्या ह्या समस्या सांगितलेल्या आहेत आणि महत्त्वाचा मुद्दा तुम्ही डम्पिंगचा घे घेतलेला आहे आणि त्यात तुम्ही उल्लेख पण केला की हे स्लो पॉइझन आहे. खरंच काही वर्षानंतर त्याचे जे दुष्परिणाम आहेत ते लोकांना दिसून येणार आहेत. जसं मच्छरचे प्रमाण असेल, दम्याचे त्रास असेल, श्वसनाचे त्रास असतील, हे भविष्यकाळात उत्पन्न होणार आणि खूप धोकादायक आहे आणि त्यासाठी तुम्ही अ, निवडून आल्यानंतर पाठपुरावा करणार आहात. म्हणजे ते हट हटणार कसं हे तुम्ही या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा घेतलेला आहे. त्याचबरोबर रस्ता असेल, पाणी असेल, पाण्याची योजना तर ती आता अ, सुरू होणारच आहे. त्याचबरोबर मला आणखीन एक विचारायचं आहे की अ, तुम्ही या प्रचारात फिरत असताना मी पाहतोय की खूप महिलांचा मोठा सहभाग आहे. तर आणि तुमच्या पॅनलमध्ये पण सर्व महिलाच आहेत, म्हणजे नगराध्यक्ष असतील आणि तिन्ही अ, दोन नगरसेविका तुमच्या बरोबर आहेत. तर तुम्हाला प्रचारामध्ये महिलांचं अ, तुमचे सगळे नगर उमेदवार असताना तुम्हाला कशा पद्धतीचं वातावरण अ, प्रभागामध्ये फिरत असताना बघायला भेटलेलं आहे?
हमारे प्रभाग में महिलाओं का तो जोश बहुत जोरों शोरों से है, हमारे साथ भी महिलाएं जा रही हैं डो और घर जनता के जनसंपर्क में हम जब से आ रहे हैं तो महिलाओं महिलाओं का एक उनका भी एक मुद्दा है क्या कि हम जब निकल के आए, जो ये इलेक्शन है नगर परिषद का, अगर हम जीत के आए, उनको एम्प्लॉयमेंट देना सबसे बड़ा है। हमारे इधर एम्प्लॉयमेंट नहीं है लेडीज़ के लिए, कुछ भी महिलाओं के लिए नहीं है। और महिलाओं का सबसे बड़ा अपेक्षा ये है कि हम जब भी आए तो उनके लिए रोजगार सुविधा करें, उनके लिए रोजगार मुहैया करें कि वो अ, उनको भी कुछ अ, उनके लिए कर सके।
ओके. रोजगाराचा, महिलांच्या रोजगाराचा मोठा प्रश्न आहे. तसंच आरोग्याची समस्या पण खूप मोठी आहे. मला वाटतं गेल्याच काही दिवसामध्ये आपण अ, गुंडगे प्रभागामध्ये एक अ, रुग्णवाहिकेचं पण लोकार्पण पाल फाउंडेशनच्या माध्यमातून, ती काय अ, थोडंसं सांगा आपल्या प्रेक्षकांना.
हाँ,
पाल फाउंडेशनच्या माध्यमातून जी रुग्णवाहिका सेवा देणार आहे ते नेमकं काय आहे, जरा आपल्या अ, प्रेक्षकांना सांगा.
मेरे पाल फाउंडेशन के तरफ से अ, जो रुग्ण वाहिका है वो उनसे हम कुछ भी नहीं लेते हैं और वो फ्री ऑफ कॉस्ट है। उसके लिए हम कुछ भी चार्जेस नहीं करते हैं, लोगों के सेवा के लिए है। और भविष्य में ऐसा हमेशा ही हम कर सके, ये हम हमेशा प्रयत्न करेंगे कि लोगों को आरोग्य के लिए जो भी कैंप है, शिविर है, और लेडीज़ को थोड़ा हाइजीन अवेयरनेस खुद के सेल्फ के लिए वो भी करना चाहते हैं हम। और आने वाले कुछ दिनों में वो भी कैंप भी करेंगे, वो लेडीज़ के हाइजीन अवेयरनेस के लिए भी करना चाह रहे हैं।
ओके. अभी महिलाओं की बात हो रही है, महिलांची आपण चर्चा करतोय, तर अ, एकंदरीत आता कर्जत नगर परिषदेमध्ये सगळं महिलांचंच राज येणार आहे, म्हणजे नगराध्यक्ष महिलाच असणार आहेत आणि त्यांच्याच बरोबर म- नगरसेविका म्हणून महिलाच तुम्ही असणार आहात.
हो.
तर कशा पद्धतीनं तुम्ही पाहता की महिलांचं राज येणार आहे आणि तुम्हाला कशी संधी मिळणार आहे काम करायला?
मुझे ये पूर्णतः विश्वास है कि जब हमारे हाथ में नगर परिषद आएगा, पूर्ण जो महिला पैनल होगी, और महिलाओं की ये बात नहीं है, महिलाओं के लिए स्ट्रेंथ भी पुरुष है, ये हम कह नहीं सकते। हमारे जो बैकअप सपोर्ट है वो पुरुष है, लेकिन महिला जब आएंगी तो हमारा पूरा नगर परिषद उसमें महिलाओं के लिए अच्छे से अच्छा विकास करने का कोशिश करेंगे। और मुझे ये पूर्णतः विश्वास है कि ये होगा।
अगदी बरोबर, बरोबर आहे. तुम्हाला विश्वास आहे ते सगळं होईल. आता तुम्हाला अ, अगदी शेवटचा प्रश्न विचारतोय की तुम्ही निवडणुकीला उभे आहात आणि प्रचार तुमचा चालू आहे, तर तुम्ही आता तरुण जे असतील, अ, युवक असतील, तरुणी असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, तुम्हाला निवडून देण्यासाठी, तुम्ही निवडून येण्यासाठी या मतदारांना तुम्ही काय आव्हान कराल?
मैं उनसे एक ही चीज़ बोलती हूँ कि हमें मत वो क्यों दें, क्योंकि हमारे जो भी पैनल में हैं सारे एजुकेटेड हैं और नगर अध्यक्ष भी है, वो खुद की खुद ही डॉक्टर है, डॉक्टर स्वाति अक्षय लाड. तो मुझे ये बताने में बड़ी खुशी हो रही है कि हम तीनों ही महिला हैं और लोगों के लिए क्या कर्तव्य है हमारा और जनता का सेवा कैसे करना है, ये हमको खुद ही अवेयर रहना है कि उनके लिए हम तत्पर रहें. और ये आ, मुझे पूर्णतः विश्वास है कि वो भी करेंगे. और रही बात आरोग्य की, तो हमारे जो नगर अध्यक्ष हैं वो आरोग्य के लिए खुद डॉक्टर हैं, वो करेंगी. और मैं फार्मा फील्ड से हूँ, तो मेरा मेरा भी उसमें कुछ योगदान आरोग्य के लिए रहेगा. ज्येष्ठ नागरिक हैं, जैसे उनको मोतियाबिंद की प्रॉब्लम हो रही है, लोगों को सैनिटाइजेशन का उनको पता नहीं है, ये अवेयरनेस कैंप है. और बहुत सारे जो मतलब कचरा, ये भी मुद्दा है कि हमारे जो प्रभाग में कचरे का सबसे बड़ा मुद्दा है. डोर टू डोर कचरे की गाड़ी आती तो है, लेकिन वो अलग अलग कचरा लेते हैं. और जो एम्प्लॉयड जो वुमेन्स है, जो मतलब जो महिला बाहर जा रही हैं, काम कर रही है, वो एक दिन में हर कचरे को अलग अलग नहीं कर सकते, उनको एक ही बार पैक करके वो डालना होता है, तो वो किधर भी फेंकते हैं. इसीलिए नगर परिषद से एक और मेरा जो प्रयत्न रहेगा कि ये जो अलग अलग करना, इसके लिए वो कचरे की गाड़ी लेती नहीं है, लोग फेंक देते हैं रोड के साइड में किधर भी. वो पर डे ले, रोज का रोज ले कचरा और टाइम टू टाइम आए और वो ले.
कचऱ्याच्या संदर्भात तुम्ही अगदी बरोबर बोलला की महिलांना कचरा वेगळा करायला लागतो, त्याचं वर्गीकरण केलं जातं, परंतु कधी कधी गाडी वेळेवर थांबत नसल्यामुळे तो साठलेला कचरा इतरत्र टाकला जातो आणि त्याच्यापासून दुर्गंधी पसरते. ती एक समस्या आहे, त्याच्यावर पुढे चालून काम करायला लागेल. तर मी शेवटचा प्रश्न म्हणत होतो, पण आणखीन त्याला एक जोडून थोडासा प्रश्न विचारतो की तुम्ही खूप सुंदर हिंदी बोलताय, हिंदी भाषिक असल्यामुळे तुमचे हिंदी भाषेवर खूप चांगलं प्रभुत्व आहे, पण आम्हाला राॅली पाल मराठीमध्ये कधी बोलणार असा प्रश्न पडलेला आहे.
आता मी मराठी शून्य आहे, तर मी नक्की बोलणार. माझी मराठी थोडी तुटकी फुटकी आहे, असं नाही की मी तुमचं सारखं नाही बोलू शकते, लेकिन थोडे बोल सकते. आता मराठी माणूस जे आहे त्यांच्या हृदयामध्ये थोडेफार जगा मिळावे हे माझा अपेक्षा आहे.
नाही, खूप सुंदर आपण उत्तर दिलं, कारण मला हे ऐकायचं होतं, कारण बऱ्याच जणांचा गैरसमज होतो की त्यांना मराठी येत नाही, पण ते खूप चांगल्या पद्धतीनं हिंदी बोलताय आणि मराठीचा खूप चांगल्या पद्धतीनं बोलण्याचा प्रयत्न करतात. आपण समजून घेतलं पाहिजे. आणि खरंच आपल्या आजच्या या स्टुडिओमध्ये त्या उपस्थित राहिल्या आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दिली आणि आलेल्या या स्टुडिओमध्ये मी खरंच तुमचं खूप आभार व्यक्त करतो. आपण आपला वेळ या ठिकाणी दिलात आणि आमच्या स्टुडिओमध्ये येऊन विचारलेल्या प्रश्नांची विशेषतः उत्तरं दिली, त्याबद्दल मी आपले या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो.
मी तुमचा आभार व्यक्त करतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
आत्ताच आपण या ठिकाणी आपल्या स्टुडिओमध्ये गुंडगे प्रभाग दहाच्या उमेदवार राॅली पाल यांची मुलाखत घेतली. त्यांच्याबरोबर त्यांचे पती या ठिकाणी आलेले आहेत, विजयकुमार पाल, आणि त्यांना देखील आपण आजच्या स्टुडिओमध्ये थोडे प्रश्न विचारूया. तर मी आपल्या या स्टुडिओमध्ये विजय पाल आपलं या ठिकाणी सर स्वागत करतो आणि तुम्हाला प्रश्न विचारतोय की महिला राज आपल्या कर्जतमध्ये तर येणार आहेत, आपल्या पत्नी निवडून येणार आहेत, तर आपला थोडासा एक परिचय सांगा, तुमचं शिक्षण किती झालं आणि तुम्ही या सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये कशा किती वर्षापासून काम करता?
नमस्कार, मी विजय कुमार लालधारी पाल. अ, माझं शिक्षण आहे ते बी ई झालेलं आहे, म्हणजे Bachelor of Engineering in Electronics and Telecommunication आपल्या कर्जत कोकण ज्ञानपीठ कॉलेजमध्ये झालेलं आहे. त्याच्यानंतर माझं पोस्ट ग्रॅज्युएशन आहे ते एम बी ए झालेलं आहे, ते लंडनमध्ये कॉव्हेंट्री युनिव्हर्सिटीमध्ये. अ, तुमचा जो प्रश्न आहे की अ, तुम्ही राजकारणात कसे आले, हा प्रश्न खरं म्हणजे आमच्या प्रभागामध्ये तर नाही, पण अख्ख्या कर्जतमध्ये मला विचारला जातो की तुम्ही एवढं एज्युकेशन घेऊन राजकारणात कसे काय आले. तर मी त्यांना हेच सांगतो की राजकारण हे तुम्ही दुसऱ्या नजरेने बघता, राजकारण हे खरं बघायला गेलं तर समाजकारण आहे. कारण समाजात काम करत असताना आपण एकटे सगळ्यांना पुरे नाही पडू शकत. त्याच्यामुळे आपल्याला राजकारण करून कुठल्या तरी पदाला निवडून येऊन आपण जे लोकांची सेवा करू शकतो ना, ते फक्त राजकारणातच करू शकतो. आज आपण बघताय एवढ्या वरच्या लेवलचे मंत्री, प्रधानमंत्री, सगळं काय जे काय त्यांच्या ते त्यांनी केलेलं आहे ते काय त्यांच्या स्वतःच्या ह्याच्याने नाही केलेलं आहे, ते कुठेतरी पदावर जाऊन गव्हर्नमेंटचा निधी वापरूनच केलेला आहे. त्यामुळे जर आपल्या प्रभागामध्ये, गावामध्ये करायचं असेल, छोट्याशा ठिकाणी करायचं असेल तर आम्ही एकटा करू शकतो, मी काय कोणीही एकटा करू शकतो. पण जर आपले जर घर सोडून थोडंसं लांब जायचं, प्रभाग वाढला तर तेव्हा आपण एकटा स्वतःहून नाही करू शकत. त्याच्यामुळे आपल्याला ना निवडून येऊन कुठेतरी पदावर जाऊनच आपण ते काम करू शकतो. त्याच्यामुळे मला आहे ना, म्हणजे जरी एज्युकेशन झालं असेल माझं तिकडे, जॉब मी न करता मी परत आपल्या देशात आलोय आणि बिझनेस करतोय. आणि बिझनेस बरोबर आपल्याला जे काय वारसा हक्काने मिळालेलं आहे राजकारण, म्हणजे माझे बाबा जसं सांगितलं तुम्ही की दोन वेळा नगरसेवक होते, उपनगराध्यक्ष होते आपल्या कर्जत नगर परिषदेमध्ये, पाणी पुरवठा सभापती होते, परत माझा भाऊ आहे, म्हणजे चुलत भाऊ आहे अजय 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 कुमार लालजी पाल. म्हणजे आम्ही, माझे पप्पा, अजय आणि मी हे नेहमी समाजकारण करत असतो. म्हणजे आज नाही, जेव्हापासून आम्ही जेव्हापासून आम्ही मोठे झालोय, एज्युकेशन संपलं तेव्हापासून करतोय आणि माझे पप्पा तर फार पूर्वीपासून करत आले. त्याच्यामुळे हे करत असताना आम्हाला त्याची गोडी निर्माण झाली आहे राजकारणाची आणि लोकांना सेवा करण्याची. त्याच्यामुळे ना कुठल्याही संधीचा आपण नक्कीच फायदा करणार. आपल्याला जर संधी मिळते ना, त्या संधीचं कसं सोनं करायचं ते आपल्याला खरं खूप चांगल्यारीत्या येतं. त्याच्यामुळे माझी पत्नी राॅली विजयकुमार पाल, जी आज निवडणुकीला तिला संधी मिळालेली आहे, त्या संधी तिचं सोनं करण्यासाठी आम्ही तिच्या पाठीशी आहोत. आमचं पूर्ण पाल परिवार आणि आमचं पूर्ण प्रभाग जे आम्हाला मानतात ते सगळे तिच्या पाठीशी आहेत आणि आम्ही नक्की निवडून येणार, एवढं तर सांगू शकतो तुम्हाला.
नाही, अगदी बरोबर बोललात तुम्ही की राजकारणामध्ये सामाजिक काम करत असताना आपण पाहतोय अनेक समस्या आहेत, परंतु त्या समस्या सोडवण्यासाठी राजकीय एक आपल्याकडे कुठलं तरी पद असायला पाहिजे. त्या सिस्टममध्ये गेल्यानंतरच हे प्रश्न सुटत असतात आणि ते प्रतिनिधित्व आपल्याला मिळालं तरच या प्रश्नांना आपल्याला सोडवण्यासाठी मदत मिळते. तुम्ही सांगितलं खूप उच्च शिक्षित आहात आणि खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही एक उद्योजक आहात, आम्ही पाहतोय उद्योजक आहात, सामाजिक कामात अग्रेसर असतात, राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही म्हणालात आम्ही हे केलेलं आहे, प्रवेश केलेला आहे, तर खूप तुमच्याकडे गुण आहेत आणि त्याच त्याचा फायदा तुम्हाला या प्रभागामध्ये नक्कीच मिळेल अशी आपण आशा व्यक्त करूया. शेवटी फक्त तुम्हाला प्रश्न विचारतोय की आपले तुमच्या नावाप्रमाणे विजय कुमार, तुम्ही विजयाची खात्री देताय का आपल्या पत्नीची?
अगदी माझं नाव विजय आहे तर तो विजय आमचा निश्चित आहे. विजय आमचा म्हणजे आमच्या पूर्ण पॅनलचा विजय निश्चित आहे, एवढं मी गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला.
सर, शिक्षणाबरोबर तुम्ही राजकारणात आला, तर राजकारण करत असताना तुम्ही सामाजिक काम देखील खूप मोठ्या प्रमाणात करताय, तर नेमकं सामाजिक काम कोणतं आहे तुमचं?
सामा सामाजिक काम तुम्ही म्हटलं तर आम्ही बऱ्याच पद्धतीने सामाजिक काम करतो. म्हणजे ते कोणाचं आरोग्य असो, शिक्षण असो, कोणाच्या अ, अडीअडचणीला अ, म्हणजे लग्न कार्याला असो, शिक्षणाला असो, आम्ही नेहमी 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 म्हणजे आपल्याला जेवढं करता येईल तेवढं करतो. लोकांना मदत करतो, ॲडमिशनच्या वेळी मदत करतो, आरोग्याच्या वेळी मदत करतो. कोणी जरी आपल्याला कळलं का कुठेतरी त्यांना ऑपरेशनसाठी गरज आहे तर आपण थोडे का ना हो, म्हणजे त्यांना मदत होईल एवढी तर नक्कीच त्यांना आपण मदतीचा हात पुढे करतो. आणि आरोग्याची गोष्ट आली तर अ, समाजकारण करत असताना आरोग्याची गोष्ट जर आली तर मी तुम्हाला सांगतो की आरोग्यासाठीच आपल्या प्रभागामध्ये आम्ही अ, म्हणजे आरोग्यासाठीच आपली जी पाल फाउंडेशन आपण अ, तयार केलेलं आहे, म्हणजे पाल फाउंडेशन ही संस्था जी आपण स्थापन केली आहे ती खरं बघायला गेलं तर आरोग्यासाठी केली आहे. पण आता आम्ही त्याचा आहे ना त्याचा दायरा वाढवून टाकला आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी आपण ती पाल फाउंडेशन करत असणार. तर आरोग्यासाठी फक्त म्हटलं तर आम्ही आरोग्यासाठी पाल फाउंडेशन तर्फे आता नुकतंच म्हणजे जवळपास अ, महिना अगोदरच आपण अ, एक रुग्णवाहिका अ, सेवा सुरू केली आहे. ती बिलकुल म्हणजे शंभर टक्के फ्री आहे. म्हणजे त्याच्यासाठी कसं आहे, जर एखादा एखादा माणूस जर खूप गरीब असेल आणि अ, त्याला जर पेट्रोलसाठी पण पैसे नसतील तर ते माझी सुविधा म्हणजे जी ॲम्ब्युलन्सची सुविधा ही त्याला जर पोचली तर त्याचं मनापासून किती आपल्याला आशीर्वाद मिळतो त्याची जाणीव आहे आम्हाला. आता त्या एकतीस तारखेला जे आपण उद्घाटन केलंय एकतीस ऑक्टोबरला रुग्णवाहिकेचं, त्यानंतर ती जवळपास पंधरा पेशंटला घेऊन गेलेत आणि त्यांचे आभार आम्हाला आता मिळत आहेत आणि त्यांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे आमच्या त्या रुग्णवाहिकेबद्दल की तुमची रुग्णवाहिका एवढी तत्पर म्हणजे दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आमच्याकडे पोहोचली आणि आमचं काम झालंय, त्याच्यामुळे आपल्याला खूप धन्यवाद देत आहेत. रुग्णवाहिके रुग्णवाहिके व्यतिरिक्त तुम्हाला सांगतो की आपल्याकडे जे सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रभाग क्रमांक दहा मध्ये म्हणजे गुंडगे आणि भिसे भिसेगाव विभागामध्ये दोन तीन महिन्यापूर्वी सतत चोरीचे प्रकरण आपल्याला दिसत होते. तर तेच चोरी चोरीचे प्रकरण आपण लक्षात घेऊन आपण पाल फाउंडेशन तर्फे बऱ्याच ठिकाणी सर्कलला सीसीटीव्ही लावण्याचं काम केलेलं आहे.
सीसीटीव्ही.
तर ते तेच म्हणजे हे झालं सुरक्षिततेच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने, लोकांच्या म्हणजे शिक्षणाच्या दृष्टीने आपण कोणाला ऍडमिशनसाठी गरज लागत असेल तर आपण लगेच त्वरित त्याला मदत करतो, म्हणजे जेणेकरून त्याचं ऍडमिशन होईल आणि तो पुढे जाऊन आपल्या विभागातला एखादा मोठा ना एखादा चांगला शिक्षित विद्यार्थी तो चांगला माणूस बनू शकेल.
नाही, नक्कीच तुम्ही सांगितलं की सामाजिक काम करत असताना फाउंडेशनच्या माध्यमातून जी काही आपण सेवा देतो त्या सेवा दिल्यानंतर त्या लोकांचा जो आशीर्वाद मिळतो आपल्याला तो आपल्यासाठी खूप मोठा असतो, पैशात तो मोजता येत नाही. आणि खरंच तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं सामाजिक काम करताय. तुम्हाला आमच्या आपल्या आपलं कर्जत न्यूज चॅनलच्या वतीनं पुढील कामासाठी आणि पु- पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपला आता वेळ संपतोय म्हणून आज आपण पुन्हा एकदा भेटूया आणि आणखीन सविस्तर चर्चा करूया. आता आपण याच ठिकाणी थांबतोय आणि आपल्या स्टुडिओमध्ये आपण आलात त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज आम्हा दोघांना आपले कर्जत न्यूज चॅनलला बोलवून आमचे विचार घेतल्याबद्दल तुमचं धन्यवाद.
न- धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं कर्जत न्यूज चॅनल आपल्या कर्जत नगर परिषदेचे अपडेट पाहण्यासाठी आपण नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आपल्या परिसरातल्या मुलाखतींसाठी आणि आपल्या कर्जत विभागातल्या निवडणुकीच्या रणधुमाळ्याची अपडेट आपल्याला मिळत जाईल, त्यामुळे आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, हीच विनंती. धन्यवाद.
आपलं कर्जत न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी बेल आयकन नक्की प्रेस करा.